बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिरपूर तालुक्यातून सोमवार दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुरज शिरसाट यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सेंदव्याकडून शिरपूरकडे एक टाटा कंपनीचा कंटेनर दारू घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्याने सुनील वसावे पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप ठाकरे पोलीस कॉन्स्टेबल योगेश मोरे पोलीस कॉन्स्टेबल दिनकर पवार पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील बांगर पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पवार संतोष पाटील अल्ताप मिर्जा शोध घेणे सदर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करीत वाहनाचा शोध घेत असताना टाटा कंपनीचे कंटेनर वाहन क्रमांक डी शून्य एक ई अठरा पंच्याक बावन वर हाडाखेड गावाजवळील सुळेफाटा येथे मिळून आल्याने सदर वाहन हे चेक केले असता वाहनावरील चालकास वाहन थांबवण्याचा इशारा केला असता सदर वाहन चालक याने त्याच्या ताब्यातील वाहन थांबवून त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव नरेश कुमार पिता तोगारामजी वय वीस वर्ष व्यवसाय ड्रायव्हर राहणार गाव कुंडवा तालुका दोरोमन्ना जिल्हा बडमेर राज्य राजस्थान असे सांगितले त्या सदर वाहनात देशी विदेशी दारू भरले असल्याने आम्हा सदर वाहन चेक करावयाचे आहे असे सांगितल्यानंतर सदर वाहन पोलीस स्टेशनला आणून वाहन मालकाशी फोनवर संपर्क करून सील तोडणे बाबत कळविण्यात दारू ही फक्त पंजाब राज्यात विकण्याची परवानगी आहे तसेच सदर देशी विदेशी दारूच्या बॉटलवरील लेबलवरील बारकोड दिसू नये म्हणून जप्त मुद्देमालाची प्रत्येक बॉटलचे लेबल खोडण्यात आले आहे सदरची दारू महाराष्ट्रात विकून महाराष्ट्र शासनाचा कर उडवून शासनाची फसवणूक करीत आहे सदर वाहनात मिळून आलेले देशी विदेशी दारूचे वर्णन पुढील प्रमाणे पंधरा लाख ,00, चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीची मॅकडॉल कंपनी वीस खोके तीन लाख चौसष्ट हजार आठशे रुपये किमतीची रॉयल स्टॅग सातशे पन्नास एम एल चे एकूण दीडशे खोके तेरा लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीची रॉयल चॅलेंज सातशे पन्नास एम चे एकूण दीडशे खोके हो रुपये किमतीचा टाटा कंटेनर वाहन क्रमांक डी शून्य एक ई अठरा हजार आठशे रुपये सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत दिवरे अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट संदीप पाटील सुनील वसावे पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप ठाकरे योगेश मोरे दिनकर पवार स्वप्नील भांगर कृष्णा पवार संतोष पाटील अल्ताफ मिर्जा यांनी केलेली असून सदर गुन्ह्याबाबत दिनकर पवार यांनी सरकारतर्फे फिर्याद दिल्यावरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे नमस्कार आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे आमचे इन्चार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश शिरसाठ यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे पी एस आय वसावे जे शिरपूक तालुक्याला नेमणूक आहेत आणि सोबत एकतर आमचे तपासपत्रातले सर्व अंमलदार यांनी सुळेगाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो दिल्ली पासिंगचा आहे तो इंटरव्ह्यू केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण चारशे दहा हो खोके त्याच्यामध्ये भेटून आले ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे रॉयल चॅलेंज आहे रॉयल स्टाईल अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर ता पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता त्यामुळे आपल्याकडे ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ती इलिगल ट्रान्सपोर्टेशन ॲज वेल एज त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे चुकवण्याच्या अनुषंगानं हे केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं प्रदर्शन दिसून येतं तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे ही कामगिरी मान्य आय जी साहेब तसेच धुळे जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे डी वायस त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरेश शिरसाट पी एस आय वसावे आणि सर्वच शिरपूर तालुक्यातल्या आमचे तपास पथकांनी केलेले आहे या चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करत आहोत आणि या कामगिरीसाठी त्यांना दहा हजार रुपये रिवॉर्ड देऊ गौरवण्यात येईल असं देखील या निमित्ताने जाहीर करत आहे थँक्यू सदर कारवाईमध्ये एकूण चारशे दहा खोके दारू ज्याच्या ज्याची एकूण किंमत त्रेपन्न लाख सोळा हजार आठशे रुपये आहे म्हणजे ज्याच्यामध्ये कंटेनरची किंमत समाविष्ट आहे अशा प्रकारचा मुद्देमान त्या ठिकाणी जप चॅनल शेअर करा लाइक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सब्सक्राइब करा आपली बातमी आपल्या